Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
6 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर शिवप्रेमी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करतात. त्याचाच एक भाग म्हणून सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगावच्या वतीने चाळीसगाव तालुक्यातील मल्हारगड येथे दुर्ग संवर्धन मोहीम आयोजित करून तेथील पाण्याच्या पुरातन टाक्यांमधील गाळ काढण्याचे काम श्रमदानातून करण्यात आले. गेली शेकडो वर्ष या टाक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर गाळ साचल्याने टाक्यांची पाणी साठवण्याची क्षमता कमी झाली होती. आता प्रतिष्ठानच्या माध्यमातून तो गाळ काढण्यात आल्याने येथून पुढे या पाण्याच्या दगडी टाक्यांमध्ये पाणी जास्त क्षमतेने साचेल. छत्रपती शिवरायांना अत्यंत प्रिय असलेल्या या गडकोटांचे संवर्धन करून महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेला राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून शिवघोषणांनी साजरा करीत पुढील काळात दुर्ग संवर्धन काम तरुण पिढीने मोठ्या प्रमाणावर करावे असा संदेश देण्यात आला. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हा प्रशासक गजानन मोरे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन पाटील, तालुका अध्यक्ष पप्पू पाटील, तालुका संपर्क प्रमुख जितेंद्र वाघ, तालुका संघटक योगेश शेळके, शहराध्यक्ष सचिन पाटील, बाळासाहेब सोनवणे, साठे सर, रवींद्र दुशिंग, नाना चौधरी, राहुल पवार, बबलू चव्हाण, मयूर भागवत, शेखर आगोणे, नृतेश भागवत, योगेश पवार, टोनी पंजाबी, भानुदास बोरसे, जितेंद्र वरखेडे, हर्षल पाटील, धनंजय कुलथे, शुभम निकुंभ, सोनू महाराज, सुरेश अण्णा ठाकरे, मुकुल भागवत, योगेश वाघ, साई पाटील, चिन्मय बोरसे आदी दुर्गसेवक उपस्थित होते. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
जय शिवराय मित्रांनो. आज 6 जून या महाराष्ट्राचा सुवर्ण दिवस. महाराष्ट्रामध्ये आपले सगळ्यांचे लाडके राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी या दिवशी रायगडावरती स्वराज्य स्थापन करून त्यांचा राज्याभिषेक या शुभदिनी झाला होता. महाराष्ट्रभरातील शिवप्रेमी हा स्वराज्य दिन आपापल्या पद्धतीने सर्वत्र साजरा करत असतात. आपणही सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्रभर हा स्वराज्य स्थापनेचा दिवस साजरा करीत असतो. आज मल्हारगडावरती हे पुरातन टाकं जवळपास 3 मोहिमांपासून आपण स्वच्छता करीत आहोत. आज 6 जून रोजी ह्याच टाक्याची स्वच्छता मोहीम स्वराज्य स्थापनेच्या दिवशी आपण करून छत्रपती शिवाजी महाराजांना अत्यंत प्राणप्रिय असलेले हे गडकोट यांचं संवर्धन करण्याचं काम या राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने करून महाराजांना त्यांना प्रिय असलेल्या त्यांच्या गडकोटांच्या संवर्धनाचा संदेश आपण या माध्यमातून देत आहोत. येणाऱ्या काळामध्ये सह्याद्री प्रतिष्ठान असेल किंवा आणखीन तरुणाई असेल, त्यांनी महाराजांच्या गडकोटांच्या संवर्धनासाठी पुढे काम करत राहावं अशी आम्ही सर्व दुर्गसेवक अपेक्षा करतो. आणि आज या ठिकाणी हा शिवराज्याभिषेक दिन आपल्या पद्धतीने आनंदात साजरा करीत आहोत. जय छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा स्वराज्य दिन, स्वराज्य दिन, राज्यभाषा राज्याभिषेक दिन.
जय. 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 जय असो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.